Good morning guys. तर आज आहे संडे आणि सकाळची संडेची सुरुवात मस्त झालेली आहे. आज उठले उशिरा उठले, पार 9 वाजले तो उठायला. इकडे वेदा पण उठलाय. आता काय करतोस? अय काय करतोस?
काही नाही,
सकाळी सकाळी नाही खायचं ते,
थोडंसंच खाते तर.
नको. काय ते?
अननस.
पायनॅपल. वेदा सांगतो आंघोळ नाही केली आई, मला नको दाखव. तसं पण छानच दिसतो. तर चला पीठ भिजवायला घेतलं होतं, हे रात्री एवढं दळून आणले, 12-13 किलो असेल.
आई पराठे बनव.
पराठे, हा पराठेच बनवणार आहे तिखटवाला. आणि आता पीठ भिजवून घेते, वेदासाठी तिखटवाले पराठे बनवायचेत आता. चला तुमच्यासोबत पण शेअर करते कसे बनवते मी. ठरवलं की तिखट चपाती म्हणजे तिखट पराठे बनवायचे, पण ते काय आता पॉसिबल नाही झालं, कारण दीदीनी ना आता बटाट्याचे पराठे केले होते, तर तिने त्यातलं राहिलेलं पीठ मला वरती दिलं. आता तिने करतानाच जास्त केलं होतं की मला पण होईल म्हणून. होऊन आला आता. आता एवढं पुरेसे आहे वेदापुरतं आणि माझ्यापुरतं, कारण विकी तर नाही आहे, विकी गेलाय गावाला. वेदा खाऊन खाऊन 2च्या वर खात नाही. तर चला आता पराठे बनवून घेते आणि मग भेटते. तर सकाळची सुरुवात मस्त झाली. वातावरण पण दाखवते मी तुम्हाला खिडकीतलं. माझ्या खिडकीच्या बॅक साईडला ना सगळी झाडं आहेत, छान वाटतं पण. तर आज बरेचसे काम आहेत, 2-3 ड्रेस आहेत त्याला पण अल्टर करायचे आणि वेदाचा होमवर्क पण घ्यायचा आहे, कारण त्याला अभ्यास पण दिलेला आहे. तर असे काहीसे काम आहेत. तर आजचा दिवस कसा आहे तर तुमच्यासोबत नक्की शेअर करते. संडे म्हणलं की मला फार आवडतं, तर बघूयात आता. वेदा अरे उडीद वडे आले घ्यायचे का? तर खाली उडीद वडेवाला आलाय आणि वेदाला ते उडीद वडे घ्यायचे. आणि ह्याचे सकाळी सकाळी काय नाटकं चालले तुम्हाला दाखवते मी. मला त्या पतंगीने ना फार आता ती काय मांजा बिंजा काढायचं म्हणतात आणि धागा कुठला आहे तर हा साधा ब्लॅकवाला. भाजीवाला आलाय खाली, पण आता तर काय भाजीला घ्यायची गरज नाही सध्या. मार खायचं का तुम्हाला? येडे आहेत हे पोरं. दादा गेला का?
तर आता मी बनवून घेते पराठे आणि एक साईडला लगेच चहा ठेवून. 2 दिवस झाला विकी इथं नाही, गावाला गेलेला आहे. आता आज येईल, आलाय मी बी आळंदीपर्यंत आलाय. मसूर भिजू घातली आहे, रात्री भिजू घालायची लक्षात नाही राहिली. मसूरची भाजी बनवायची होती आज, मसूरची आमटी. तर आता आधी नाश्त्याचं बघून घेते आणि मग नंतर बनवते. पराठे बनवता बनवता थोडंफार तुमच्यासोबत गप्पा झाल्या. आता मी नाश्ता बनवून घेते आणि मग परत तुम्हाला भेटते. चला, एवढं व्यवस्थित झालं नाही, तुटला माझा पराठा.
दे बाबा. चटणी लगेच लावायची.
वेदा पराठा किती खाणार आहे? 1 2. आता ते उडीद वडी खाल्ल्यावर काय खाशील, कशाला कंट्रोल?
खाय ना. एक बनवला का आता?
हा ते बघ झालंय.
दे ना.
देते. हे चा पागल आहे का?
मी नाही आहे.
भाजल्यावर कळन का?
हा हाय हाय.
हे ताट घे भांड्यातून, चल गरम गरम देते तुला.
लागलं.
लागलं तरी आता काय.
असंच म्हणायचं ना बाबा तू.
वेदासाठी गरम गरम पराठा. वेदा तू काय आणलेस खालून?
वडा दोडा.
उडीद वडे. बरं पराठा खा, मग ओपन करून देते. तोपर्यंत एक पराठा आणखी करून घेते मी माझ्यासाठी. नाश्ता करून मी आता काय बनवलंय नाश्त्याला आज आईनी?
पराठा.
आणि इकडे उडीद वडे घेतले होते आणि इकडे चहा. चहा सोबत चहाशिवाय तर नाश्ता पूर्ण होत नाही. तर आता मी पण नाश्ता करायला बसली आहे, वेदा पण बसलाय. आता नाश्ता करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. चला आता कांदा वगैरे चिरून घेतला होता कारण मला मसाला बनवायचा आहे. इकडं काय म्हणतात मसूर लावली शिजायला, जी की मी मगाशी भिजत घातली होती. आणि आता स्वयंपाकात तोच बेत आहे, मसूरची आमटी, चपाती आणि भात. आता बऱ्यापैकी भात आणि चपात्या बनवून झाल्यात. आता आमटीला फोडून द्यायची, शिजतंय तोपर्यंत मी हे भाजून घेणार आहे. आणि आज श्वेता आलेली, शे हाय. हा व्हिडिओ काढती बघा श्वेता, ती म्हणे मी तुझा काढते तू माझा काढ. साडी द्यायला आल्या होत्या मॅडम एवढ्या दिवसातून, कमी 2 आठवडे झालं. ही माझी बेस्टी आणि 2 आठवड्यानंतर ही मला भेटायला आली. इथं माझ्या आयुष्याला पद्धतशीर लागले तरी हिला माहित नाही.
मला माहितीच नाही.
सांगितलं तिला, सांगितलंच नाही कोणी. चला भेटू, चपात्या वगैरे बनवून घेते. नाही, चपात्या बनवून झाल्या, भाजीला फोडणी देते आणि मग भेटू आपण. कांदा वगैरे भाजून घेणार आहे आता आणि मग फोडणी देणार आहे. जो मसाला भाजून घेतला होता ना त्याची पेस्ट करून घेतली आणि इकडे शिजवून घेतलंय मसूर. आता याला फोडणी देऊन घ्यायची आणि आमटी बनवल्यावर डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आता आतलं मधलं काही शूट करणार नाही, मला थोडंसं काम आहे. तर चला भाजी वगैरे बनवल्यावर भेटू आपण. इकडं गरम पाणी करायला ठेवलं होतं, गरम पाणीच भाजीत टाकलं तर बरं म्हणतं, कारण तरी येते भाजीला, नाही तर मग काही टेस्ट लागत नाही. तर चला भाजी वगैरे बनवल्यावर मग भेटते. भाजी बनवून घेतली आता मी मसूरची. आता भात लावायचा, आता मी तवाच ठेवणार आहे त्याच्यावरती झाकण. पीठ भरायचं आहे गव्हाचं जे काल दळून आणलं होतं. आणि हा इकडं भांड्यांचा पसारा. आता पटकन आवरून घेते, कारण आता वाजले 2, तर आज थोडा तरी टाईम भेटेल मग मला. मॅडमचं रील स्क्रोल करायचं काम चालू आहे सध्या. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावरती? काहीच नाही. ते एवढं पीठ तर याच्यात बसणारच नाही, मला दुसराच डब्बा काढावा लागणार आहे. किती दाबून भरलं तरी ते बसणार नाही. 13-14 किलो दळण आहे आणि ह्यावेळेस दळण मम्मीनी केले, तर पीठ तिने भरपूर दळून आणलं असेल, ती भरपूर दळण करून ठेवते ना, आमच्या सगळ्यांचे दळण तीच करते. कधीतरी रेअरली असं होतं की मी दळण करते, नाही तर बऱ्यापैकी मम्मीच दळण करून मला देते. तर आता हे एवढं शिल्लक आहे आणि अजून भरायचं बाकी आहे. आता डब्यात भरावं लागेल ते दुसऱ्या ह्याच्यात तर काही एवढं बसणार नाही. चला बघूयात बसतंय का.
बघा बघा भांडे पिनिंग बघा,
काय सांगते भांडेवाली मी असं सांगते का?
भांडेवाली बाई,
कसली ग खरंच तसं सांग.
भांडेवाली बाई.
ती खालची भाडेकरी नाही का,
हा.
तिने ना गहू काय बनवलं?
चिकन मालवणी.
चिकन मालवणी.
मालवणी.
आणि पप्पाला मास्तरला ठेवून जेवायला बसले तुम्ही.
पप्पाला, पप्पा गेले गावाला.
दीपक सर म्हणते ते मास्तर आज कोण बसले ते टॉवेल घालून. म्हणलं सकाळ सकाळ ब्लॉग घेतलं, मला म्हणले त्यांना नका म्हणू. डॉली इकडे बघ, आवडली भाजी? घरी पाहुणे आले होते म्हणून काही शूट केलं नाही. जेवण वगैरे बनवून झाले, पण आणखी मी जेवण केलं नाही, पण आता मी करणार आहे. तर मला पण भूक लागली, थोडंसं एकदा घर परत आवरते आणि मग.
काय म्हणते, काय केलं?
जेवायला किती वाजले का आता?
5.
5 वाजल्यात आणि मी आता जेवायला घेतले.
5 वाजले.
लक्षातच नाही राहिलं आज जेवायचं. इकडे इथं चाललं होतं अननस खायचं, काल घेतलं होतं जे. आता श्वेता घरी गेली, मी आता जेवून घेते आणि मग त्यानंतर भेटूयात. छान ती वायर निघली आहे किती दिवस झालं, पण त्याची पिन नाही, त्यामुळं मग मी ती लावली नाही, भीती वाटते मला. मी पण इकडे छान फ्रेश झाले आणि इकडे वेदाचं जेवण झालंय. आज त्यांनी लवकर जेवण केलं. का रे बाळा लवकर जेवण केलं आज?
रात्री गेली पूर्ण.
लवकर जेवण केलंय म्हणजे आत्ताशी 6:30 6:45 वाजलेत आणि तो जेवून बसलाय. आता संध्याकाळी बाबा आल्यावर परत जेवण त्याचं.
सकाळपासून काहीच नाही.
तर आता सकाळी हेअर वॉश केलाय, बघू आणि थोड्या वेळाने आता मम्मीकडून ऑइलिंग करून घेईन.
पतंग आणणार.
जसं आता जसं जसं वय वाढत चाललं ना माझं, तसे तसे ग्रे हेअर पण व्हायला लागले मला. आता मी म्हातारी व्हायला लागले है ना वेदा? म्हातारी झाले का मी? कोण आहे मग, कोणची मम्मा आहे सांग बरं मी.
अजून संतूर मम्मा.
<laughs> वेदा सांगतो माझी मम्मा संतूरवाली मम्मा आहे. तर मम्मीकडून हेअर ऑइल करून घेईल आणि हेअर कट करायचं माझं चाललंय, कारण हे ना केस खूप जास्त खराब झालेत.
आई.
तर आता मी त्याचं हेअर कट करणार आहे आणि मी दरवेळेस कलर करते, पण ह्यावेळेस कलर केलं नाही, कारण म्हटलं की हेअर कट केल्यावरती मग कलरिंग करावं, बघू कसं होतंय, किंवा हेअर कलर करून मग कटिंग करेन, तसंच करणार आहे काहीसं. बरगंडी कलर असतो दरवेळेस मी तोच लावते केसांना. मला थोडी दे लवकर, एवढी नको मला,
गरम नको करू काय भाजी.
हे.
छोटी. कुणी आणली?
बाबा.
विकी माझ्यासाठी आणली होती नाही?
गादडीसाठी तुझ्यासाठी नाही. मग गादडी ना.
कसला रे? भाजी ठेवली आता गरम करायला, दुपारी केलेली होती तीच खाणार आहे आता. म्हणजे मी दिलेली चॉकलेट किटकॅट. झोपला काय अर्जुन तू? हा
हा.
ढीगभर तूप लावलंय तोंडाला.
मग तूप लावल्यावर चांगलं दिसतं एकदम.
अरे पिंपल्स येतील.
चिकनी चिकनी पतली कमर असं विषय ते.
ही पतली कमर नाही डाबरिया. तर मी मम्मीकडून तेल लावून घेणार आहे केसांना. ते दुसरं तेल कुठे आहे मम्मी जडीबुटीचं?
चांडे का ते?
टिकून दिलं.
कमून?
I
त्याला कोणी लाई ना, किती दिवसाच आहे ती.
मी लावायची ना गो.
I
आणखीन दिलेली बाटली ती कवाची कवाची नाही तिच्या जवळ संकडीचं.
I
आता मला पॅराशूट लावावं लावून तेल.
I.
गबे काय असंच टाकून तुझा व्हिडिओ मग उघडा.
मी काही दिसतच नाही.
पॅराशूट लाईतच नाही आता मी. ती मास्तर लायते, ते तेल लायते मी.
ते तेल नाही, सिरम आहे ते, सिरम.
त्याला सिरमच लावते.
अवघड आहे.
तर ते केस नाही तर ते
सिरम नाही
Bhagyashree हो.
चांगलं आहे ते.
एकदम सिल्की केस होते तर हे साताची गोता नाही होत.
गुंता नाही होत. गोरी झाली मम्मी मी आता, थोडंसंच काळी राहिली.
काय झालं ईशाच्या पोरीचं?
बघू झाल्या बऱ्यापैकी.
विषयाचं पोरीचं.
हं? बऱ्यापैकी झालं का?
बघू आता उद्या ये त्या पुरीचा फोटो आला की तुला दाखवते.
स्वामीने ऐकावं, देवाने ऐकावं, त्याचं लग्न करून द्यावं बाय.
होईन चांगलं. घातलं मी तसाच घेईन तुला व्हिडिओ मध्ये घेऊ का मग? नाही मला मला नाही होत कोंडा.
तुझ्या डोक्यात कोंडा नाही आहे ना? मग लय होत होता पहिला.
काय तुला?
मला होतोय ना.
मला नाही होत कोंडा. हाय का, दिसतो का माझ्या डोक्यात तुला?
नाही ना.
तर आता मी छानपैकी तेल लावून घेणार आहे, मग मला झोपायचंय. आज हेअर वॉश केलंय आणि मग हेअर कट करून मग कलर करणार आहे केसांना.
हिरवास म्हणजे काय असतं?
धुवायचे केस आता, आज तेल लावणार, उद्या धुणार, कापणार आणि मग भूतनी झाली बघ नाही खालून कसे झाले, चांगले आहेत काही असले.
कापायचे तर मग चांगले केस.
शेपुरे शेपुरे झाले त्याला सगळे. अरे दर झालं तेलच नाही लावलं. ते सिरम चांगलं आहे पण ते कधी लावायचं असतं माहिती आहे तुम्हाला?
कधी?
केस धुतले ना, वल्ल्या केसात लावायचं असतं ते, असं थोडंसंच घेऊन.
तरसला वाटच थोडंसंच लावते मी, पण मी दररोज लावते.
हा हा, दररोज लावलं तरी चालतं, म्हणजे तेल बी लावायचं. सिरम फक्त केसांना सिल्की ठेवायचं, स्मूथ ठेवायचं काम करत. जे तेल काम करतं ते नाही करत ते.
तेल लायतच नाही मी, नकोय बाबा.
आजीकडे बघ.
लावायचं म्हणजे टाच फाटली,
आमच्याकडं नाही बाबा असलं. मला नाही माहित, तिकडं असलं तर माहीत माहीत मी लाईत नाही बाई.
रक्त निघत आहे त्याच्यातून. हे बघ कशी झाली.
बिबा घालायचं.
काय घालायचं?
बिबा.
त्याने राहती काय?
तात दुखायची राहते पण फाकले जातं ती.
फाटली पण रक्त बघ कसं येतंय.
फाटले जातं ती, तर फाकत पण दुखत नाही.
दुखतंय मला लय आता, पाय टेकून द्याय ना खाली ते. लय
हा, लय मस्त मजा येते रे.
तुटलं म्हणलंस ना?
तुटलं होतं ना मग.
मला किती खोटं बोलतो रे. माझ्याकडे आहे पण ते पेटी ते मला ते काढावं लागेल,
हा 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 हा.
शोधावं लागेल.
ए, मला ते ठेवलं का नाही आधी तू?
तुला लावायची का?
हा, मग सांगितलं लावायची म्हणून मला.
कशाला लावायचं तुला? तू काय पोरगी का?
अरे केस वाढतील ना.
केस वाढून काय करायचं तुला? काय जुट्टू बांधायचे काय?
येते जरा कापायला.
हा,
कापायला पैसे जाते ना म्हणजे.
टक्कल करून टाक.
त्या लावून घेत नाही.
तिला काय होतं लावून घ्यायला? दे रे ते केसात घालायचं, बघून दे जरा.
विसरून देऊ का?
नको, मी विचारते. मास्तर करायचं पहिले याने असं, आता नाही करीत. रिलॅक्स होतो डोकं. माझ्याकडं आहे, उद्या काढणार आहे आता.
मला
वा झालं काय डोक्यात तुझ्या?
लय खासते लोक.
ये इकडं.
का तुला बी डॅन्ड्रफ झालं का?
ये ना इथं. ये ना.
तुला बी डॅन्ड्रफ झालं?
डॅन्ड्रफ लय माझ्या डोक्यात लय.
मग काय झालं?
डॅन्ड्रफ लय म्हणतो डोक्यात नाही.
तेवढी बाटली लाव त्याच्या डोक्याला. कॉपी कॅट नाही, कॉपी कॉपी बोका.
हा.
कशाला मला कॉपी करतो रे सारखं?
तुला कॉपी.
मग मी लावलं की मी लावलं की लगेच लावतोय तेल.
तोंड बघितलं का आरशात जाऊन?
नालायक डबऱ्या. म्हण ना आता, म्हण म्हण आता. मालिश करते आजी. तोंड आण त्याचं, आण तोंड त्याचं तसं. आई लय आणला.
काढीत लाव.
मारून मारून दे ना. व त्याच्या डोक्यावर अख्खी बाटली. केस वाढत नाही त्याची. पुरी म्हण जिपऱ्या येड्यांना
हा.
येडे डोक्याचा. चलो तर मी दूध थोडाफार ते बी नाही चालायचं. वाजले किती वाजले रे तुमच्याकडे आज? 10:30 वाजले. 10:30 वाजले. आता आजचा संडे तर असंच संपला. आता उद्या परत ऑइलिंग करायचं केसांना.
तोंड बघ आरशात जाऊन.
तर इकडं आर्यनचं चालली आता मसाज, हेड मसाज चाललाय त्याचा.
कामावाली बाई थोडी.
हा. <laughs> तर असंच व्हिडिओला कनेक्ट राहा शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.